नमस्कार. पक्षाघात किंवा स्ट्रोक नेहमी पूर्वसूचना देऊन येत नाही. एका क्षणी तुम्हाला अगदी ठीक असता आणि दुसऱ्या क्षणी तुमचं शरीर हालचाल करणं बंद करतं. तुमची बोलण्याची क्षमता जाते किंवा त्याहूनही वाईट म्हणजे तुमची स्मरणशक्ती नाहीशी होते. एक न्यूरोलॉजिस्ट म्हणजे मेंदू विकारक तज्ज्ञ यांनी एक दिलेले त्यांच्या शब्दात जे पूर्ण गोष्ट आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये तुम्हाला कळेल की तुम्ही यापासून कसे वाचवू शकता. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी अनेक ज्येष्ठ नागरिकांना अशा साध्या दैनंदिन सवयीकडे दुर्लक्ष करताना पाहिलं आहे, ज्या नकळतपणे त्यांना स्ट्रोकचा धोका वाढवतात. आणि खरंच सांगायचं तर आपण दररोज करत असलेल्या काही गोष्टी टाळून अनेक स्ट्रोक हे आपल्याला रोखता येतात. विशेषतः सकाळच्या वेळी तुम्हाला वाटत असेल की तुम्ही निरोगी जीवनशैली जगत आहात, पण तुमची एक दुर्लक्षित सवय तुमच्या नकळत मेंदूला आणि रक्तवाहिन्यांना नुकसान पोहोचवत असते. हा व्हिडिओ अशा 7 सवयीबद्दल सांगणार आहे ज्या रात्रीतून तुमच्या स्ट्रोकचा धोका वाढवतात. आपण हेही पाहणार आहोत की कोणती लक्षण कधीच दुर्लक्षित करू नये आणि वाढत्या वयानुसार आपल्या मेंदूचा आणि रक्तभिसरणाचं संरक्षण कसं करावं. स्ट्रोक हे ज्येष्ठ नागरिकांमध्ये गंभीर आणि दीर्घकाळ अपंगत्वाचं मुख्य कारण आहे आणि बहुतेक लोकांना हे तेव्हा कळतं जेव्हा खूप उशीर झालेला असतो. म्हणून शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला धोक्याची लक्षण लवकर कशी ओळखायची आणि काहीही छोटे बदल करून आपलं आयुष्य कसं वाचवायचं हे शिकायला मिळेल. चला तर मग या 7व्या सवयीपासून सुरुवात करूया, जी दररोज सकाळी तुमच्या मेंदूला धोक्यात टाकू शकते. नंबर 7, सकाळी उठल्याबरोबर पटकन अंथरुणातून बाहेर पडणे. रात्रभर झोपल्यानंतर आपलं शरीर हे विश्रांतीच्या अवस्थेत असतं, रक्तदाब कमी असतो, रक्तभिसरण मंदावलेलं असतं आणि आपला मेंदू सरळ उभं राहण्याच्या स्थितीसाठी पूर्णपणे तयार नसतो. पण अनेक ज्येष्ठ नागरिक जागे होतात आणि दिवाळीची सुरुवात करण्यासाठी लगेच अंथरुणातून बाहेर उडी मारतात. या अचानक हालचालीमुळे रक्तदाब धोकादायक पातळीवर खाली आणू शकतो आणि ज्यामुळे ऑर्थोटिक हार्मोनल्स म्हणजे जे आहेत जे आपले इनबॅलेन्स होऊ शकतात. यामुळे चक्कर येणे, बेशुद्ध पडणे किंवा तोल जाऊन पडण्याचा धोका असतो. पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे यामुळे मेंदूला होणारा रक्तपुरवठा खंडित होऊ शकतो, विशेषतः जर तुमच्या रक्तवाहिन्या आधीच अरुंद झालेल्या असतील. याचा परिणाम तुम्हाला थेट दिसून येतो. दिवसाच्या सुरुवातीला तासामध्ये तुम्हाला मिनी स्ट्रोक किंवा गंभीर स्ट्रोकची धोका जास्त असतो. यावर एक चांगली सवय म्हणजे अंथरुणातून 1 ते 2 मिनिटे थांबा, हळूवार श्वास घ्या आणि उभं राहण्यापूर्वी शांततेत बसून घ्या. तुमच्या शरीराला जुळवून घेण्यासाठी वेळ द्या. अनेक ज्येष्ठ नागरिकांमध्ये रक्तभिसरणाची समस्या असते आणि तुमच्या मेंदूला आवश्यक ऑक्सिजन मिळवण्यासाठी त्या एका क्षणाची गरज असते. जर तुम्ही सकाळी कधी चक्कर आल्यासारखं वाटत असेल तर तो तुमच्यासाठी एक अतिशय धोक्याचा इशारा आहे. आपलं शरीर जे सांगत आहे त्याकडे कधीही दुर्लक्ष करू नका. सकाळचे फक्त 2 मिनिटे हे शांत बदल खूप मोठे फरक नक्की घडवू शकतात. डोळ्या उघड्याबरोबर तुमचा मेंदू शर्यतीसाठी तयार नसतो. तुमच्या शरीराच्या गतीचा आदर करा आणि ते तुम्हाला अनेक वर्षांचे संरक्षण देईल.
नंबर 6, सकाळी उठल्याबरोबर पाणी न पिणे. आपला मेंदू 95% पाण्याने बनलेला असतो. त्यामुळे जेव्हा 9 ते 8 तास काहीही न पिता झोपून उठता तेव्हा तुमचा मेंदू नैसर्गिकरित्या हे निर्जलीकरणासाठी असतो, म्हणजे डिहायड्रेट झालेला असतो. त्यामुळे तुमचं रक्त हे घट्ट होतं, रक्ताचा दाब वाढतो आणि तुमच्या हृदयाला मेंदूपर्यंत रक्त पोहोचवण्यासाठी जास्त मेहनत करावी लागते. हे सर्व घटक मिळून तुमच्या स्ट्रोकचा धोका वाढवतात. सकाळी उठल्याबरोबर पाणी न पिणे ही ज्येष्ठांकडून होणारी सर्वात सामान्य चूक आहे आणि त्यामुळे होणारं नुकसान त्यांच्या लक्षातही येत नाही. चहा, कॉफी किंवा एक इतर वस्तू घेण्याऐवजी दिवसाची सुरुवात एका मोठ्या ग्लास सामान्य तापमानाच्या पाण्याने करा. हे तुमच्या शरीराला पुन्हा हायड्रेट करतं, तुमचं रक्त नैसर्गिकरित्या पातळ करतं आणि रक्तभिसरण सुधारण्यास मदत करतं. ज्यांना रक्तदाबाचा त्रास आहे किंवा ज्यांना पूर्वी स्ट्रोकचं लक्षण जाणवली आहे त्यांच्यासाठी अधिक महत्त्वाचं. एवढंच नाही तर हे त्यांच्यासाठी अधिक धोक्याचं सुद्धा असू शकतं. त्यामुळे या गोष्टीकडे तुम्ही लक्ष देणं आणि काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे ज्यांनी कधी यापूर्वी यांचं लक्षणं आलेले आहेत, स्ट्रोकची जाणवली आहेत, त्यांच्यासाठी तर ही महत्त्वाची माहिती आहे. अभ्यासात असं दिसून आलेलं आहे की निसर्गातील जे निर्जलीकरण आहे ते ज्येष्ठामध्ये स्ट्रोकचे एक प्रमुख छुपा टाकतं. एवढंच नाही, सकाळचे पाणी पिल्यास तुमच्या दिनचर्या आणि दिनक्रमाचा अविभाज्य भाग बनवा. तुम्हाला तहान लागली नसेल तरी तुमचा मेंदू त्या पहिला ग्लास पाण्याची मागणी करत असतो. ही एक सोपी शक्तीला सवय आहे. तुमची स्मरणशक्ती वाढते, जी एका मिनिटापेक्षा कमी वेळेत घेते आणि तुमची स्मरणशक्ती, संतुलन आणि समन्वय अनेक वर्षे सुरक्षित ठेवू शकते. पाणी हे मेंदूचं इंधन आहे. तुमच्या मेंदूला त्याची गरज असते आणि त्याला तुम्ही नाकारू नका. बघा नंबर 5, नाश्त्यामध्ये जास्त मीठ असलेले पदार्थ खाणे. अनेक ज्येष्ठांना वाटतं की ते सकाळी आरोग्यदायी नाश्ता करतात, पण दिवसाची सुरुवातच जर मीठयुक्त प्रक्रिया केल्याने सुरू होत असेल, पदार्थ खाल्ल्याने सुरू होत असेल तर त्याची किंमत मेंदूला चुकवावी लागते. नाश्त्यासाठी खाल्ले जाणारे फरसाण, चिवडा, लोणचं, पापड, बाजारात मिळणारी तयार उपमा, पोह्यांचं पॅकेट आणि सॉस यांसारख्या पदार्थामध्ये भरपूर प्रमाणात मीठ आणि सोडियम लपलेलं असतं. जास्त मिठामुळे रक्तदाब वाढतो, रक्तवाहिन्या कडक होतात आणि मेंदूतील लहान रक्तवाहिन्यांवर प्रचंड दाब येतो. या दाबामुळे एखादी कमकुवत रक्तवाहिनी फुटू शकते आणि स्ट्रोक येऊ शकतो. याहून वाईट म्हणजे बहुतेक लोक ज्यांना आधीच उच्च रक्तदाबाचा, हायपरटेन्शनचा काही प्रमाणात त्रास असतो आणि सकाळी रक्तदाब नैसर्गिकरित्या वाढतो, त्याचा जास्त मिठाचं सेवन हे त्यांच्यासाठी धोकादायक मिश्रण आहे. यावर उत्तम पर्याय म्हणजे ताजी फळ, उकडलेली अंडी, मिठाशिवाय बनलेली नाचणीची किंवा ओट्सची पेज किंवा साधे पोहे किंवा उपमा यांच्यात मीठ अगदी कमी असतं. जर तुम्ही स्ट्रोकचा धोका कमी करण्याबद्दल गंभीर असाल तर सकाळच्या नाश्त्यातील मीठ हे कमी करणे तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी तुम्ही काळजी घेऊ शकता. पॅकेटवरील लेबल तपासा. आरोग्याचे किंवा हृदयासाठी चांगले नसलेले लेबल असलेल्या पदार्थाचे तुम्ही अपेक्षितपणे जास्त सोडियम असू शकते. संपूर्ण नाश्त्यामध्ये जास्तीत जास्त 300-400 मिलीग्रॅमपेक्षा जास्त सोडियम असू नये हे लक्षात ठेवा. आणि लक्षात ठेवा, मीठ हे तुमच्या हृदयावर परिणाम करत नाही तर थेट तुमच्या मेंदूच्या रक्तप्रवाहावर परिणाम करतं. मीठ कमी केल्याने स्ट्रोकची शक्यता हे लक्षणीयरित्या कमी होऊ शकते.
नंबर 4, रिकाम्या पोटी जास्त कॉफी पिणे. अनेक ज्येष्ठ नागरिक हे करतात, ते जागे होण्यासाठी कॉफीवर अवलंबून असतात, पण सकाळी रिकाम्या पोटी जास्त प्रमाणात कॅफिन घेणे धोकादायक ठरू शकते. कॅफिनमुळे तुमच्या शरीरात ॲड्रेनालिन वाढतं, हृदयाचे ठोके वाढतात आणि रक्तवाहिन्या आकुंचित होऊन पावतात. यामुळे रक्त वेगाने वाढायला सुरुवात होते. सोबत याचा थेट तुमच्या शरीरावर पूर्णपणे वाईट परिणाम होऊ शकतो. या परिणामामुळे नक्कीच तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळे या गोष्टीची खात्री घ्या. सोबत ज्या लोकांना उच्च रक्तदाबाचा त्रास आहे त्यांच्यासाठी अतिरिक्त झटका मिनी स्ट्रोकला कारणीभूत ठरू शकतो किंवा हृदयाच्या ठोक्यासाठी असामान्य बदल घडवू शकतो. आणि जर तुम्ही एका पाठोपाठ अनेक कप कॉफी प्यायला लागला तर ते आणखीन धोका वाढवतो. तुम्हाला अधिक सतर्क वाटेल, पण मेंदू ताणतणावासाठी हे गरजेचं असतं. जास्त काम करत असतो मेंदू, त्यासाठी तुम्ही दिवसाची सुरुवात पाणी पिण्याने करा, मग थोडा नाश्ता करा आणि त्यानंतर कॉफी पिया. जर तुम्हाला सकाळी कॉफी आवडत असेल तर त्याऐवजी तुम्ही मध्यम म्हणून एक फक्त पाणी पिऊन त्यानंतर थोडी साखर खाऊन नंतर नाश्ता केल्यानंतर कॉफी पिऊ शकता. बघा मित्रांनो, आता नंबर 3, सकाळची चक्कर आणि अशक्तपणाकडे दुर्लक्ष करणे. सकाळी चक्कर येणे किंवा अशक्तपणा जाणवणे ही गोष्ट साधी नाही, ज्याकडे दुर्लक्ष करावे. अनेक गोष्ट नागरिक याला वाढवतात, यामुळे आपल्या वयाचा भाग किंवा अपुऱ्या झोपेचा परिणाम समजून सोडून देतात, पण हा तुमच्या मेंदूवर कमी रक्त पुरवठा वाढवतो. रक्तदाबाचा किंवा अगदी मिनी स्ट्रोकची सुरुवात इशारा असू शकतो. चक्कर येण्याचा अर्थ आहे की तुमच्या मेंदूला पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही आहे, त्यामुळे तुम्ही या गोष्टीची खात्री घेणे खूप गरजेचे आहे. त्वरित तुम्ही कृती करण्यासाठी वेळ आली आहे. प्रत्येक सेकंद हा महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्हाला नेहमी प्रत्येक वेळेला तुमची स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणं गरजेचं आहे. बघा, आजकाल केमिकलयुक्त खाल्ल्यामुळे वेगवेगळ्या पदार्थामुळे मानवाच्या जीवनावर हा खूप जास्त नकारात्मक परिणाम होत आहे. आता नंबर 2, औषध वगळणे किंवा ती चुकीच्या पद्धतीने घेणे. दररोज लाखो ज्येष्ठ नागरिक सकाळचे औषध घ्यायला विसरतात आणि त्याहून वाईट म्हणजे ती चुकीच्या पद्धतीने आणि चुकीच्या वेळेला घेतात. तुम्ही जर जेवणाआधीचे औषध विसरला तर ते जेवणानंतर घेणे टाळावे, किंवा तुम्ही जेवणानंतरचे औषध विसरला आणि त्यानंतर तुम्हाला 2 ते 3 तास झाले त्यानंतर ती घेणे टाळावे. त्याआधी तुम्हाला हलकंसं जेवण करणं महत्त्वाचं आहे, कारण यामुळे थेट तुमच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. आता बघा नंबर 1, जाग झाल्यावर लघवी जास्त वेळ रोखू नये. हे ऐकायला आश्चर्यकारक वाटेल, पण सकाळी शौचाला जाण्याला उशीर केल्याने तुमच्या मेंदूचं नकळत नुकसान होऊ शकतं. जेव्हा तुम्ही जाग झाल्यावर लघवी रोखून धरता तेव्हा तुमचं मूत्राशय गरजेपेक्षा जास्त भरतं, त्यामुळे शरीरात कॉर्टिसॉल आणि अँटीहायड्रेट वाढतात, त्यामुळे स्ट्रेस हॉर्मोन सोडत जातात आणि त्यामुळे आपला रक्तदाब वेगाने वाढतो. सोबत आपल्या रक्तवाहिन्या ह्या सुद्धा आकुंचन पावतात. हे ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेषतः फार धक्कादायक आणि धोकादायक मानलं जातं. त्यामुळे डॉक्टरांनी दिलेल्या इशाऱ्याप्रमाणे या गोष्टींची काळजी घ्या. भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.